आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार. आज आपल्या भीमा सहकारी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह साखर कारखान्याची 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. मी या कारखान्याचे संस्थापक कैलासवासी भीमराव महाडिक दादा यांना अभिवादन करतो आणि आपल्यासमोर मी माझी भूमिका व्यक्त करत आहे. आजच्या या सभेसाठी उपस्थित असणारे भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक, सर्व भीमा कारखान्याचे संचालक, भीमा कारखान्याचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि मोठ्या संख्येनं ऑनलाईन जॉईन झालेले सर्व शेतकरी सभासद बंधू भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, खरं म्हणजे आपली आजची ही बैठक नेहमीप्रमाणे भीमा कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित केलेली होती, परंतु निसर्गाचा थोडासा प्रकोप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि विशेषतः सोलापूर जिल्हा जिल्हाधिकारी आणि प्रशासनानं रेड अलर्ट घोषित केला आणि त्याचबरोबर लोकांनी घराबाहेर पडू नये, काम असल्याशिवाय बाहेर पडू नये अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं केलं गेलं. आपल्यालाही सांगण्यात आलं की आपण ही सभा ऑनलाईन घ्या किंवा ही सभा पुढे ढकला. सहकाराच्या नियमानुसार 30 सप्टेंबरच्या आत सर्व सहकारी संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं बंधनकारक आहे आणि त्यानुसार आज 28 तारीख आपल्याला 2 दिवसामध्ये किंवा त्याच्या पुढे ही सभा पुढे नेता येत नसल्यामुळं आपण ही ऑनलाईन पद्धतीनं सभा घेत आहोत. यामुळं काही सभासदांना गैरसोय होत असेल तर प्रशासनाच्या वतीनं, कारखान्याच्या प्रशासनाच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो. गेल्या वर्षी ऊस कमी होता. 2024च्या गळीत हंगामाबाबत मी आपल्याला काही गोष्टी सांगू इच्छितो. ज्यावेळी सर्वेक्षण शेती खात्याच्या वतीने केलं गेलं त्यावेळी लक्षात आलं की अत्यल्प ऊस आहे, म्हणजे खूप कमी ऊस आहे क्षेत्रात. आणि मग आम्ही विवंचनेत होतो की कारखाना आपण सुरू करायचा का नाही, कारण कारखाना सुरू करायचा म्हटलं तर त्यासाठी लागणारी जी यंत्रणा आहे, त्यासाठी लागणारी वाहतूक तोडणीच्या बाबी आहेत, मशिनरी दुरुस्ती आहे, या सगळ्या बाबींसाठी फार मोठा खर्च असतो. परंतु सभासदांचं हित लक्षात घेता कारखाना चालू केलाच पाहिजे हे सर्व संचालकांच्या आमच्या बैठकीमध्ये ठरलं आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण गुंतवणूक करून, आपण गुंतवणूक करून म्हणजे मी वैयक्तिक त्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की 2018 पासून आपला कारखाना ज्यावेळी MSC बँकेत NPA गेला तेव्हापासून आपल्याला बँकेचा अर्थसहाय्य मिळत नाही. तेव्हापासून प्रत्येक वर्षी कारखाना सुरू करण्यासाठी किंवा लागणाऱ्या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या वैयक्तिक मी माझ्या उद्योग समूहाच्या वतीने करत आलेलो आहे. परंतु गेल्या वर्षी थोडीशी अधिकची गुंतवणूक आपल्याला करावी लागली आणि नुकसान फार झालं. कारण 5000 क्षमतेचा कारखाना ऊस कमी असल्यामुळे 1500 टन 2000 टन क्षमतेनं चालत गेला आणि रोजचा तोटा जो आहे तो रोजचा 10-20 लाख रुपये तोटा होत गेला आणि करोडो रुपयाचं नुकसान गेल्या वर्षी झालेलं आहे. गेल्या वर्षी जे गळीत झालं ते 78,749 एवढंच झालं. मला वाटते कारखान्याच्या इतिहासात एवढं कमी कधीच झालं नसेल. आणि आपलंच नाही, सोलापूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रात सगळ्याच कारखान्यांचं जे क्रशिंग झालं गेल्या वर्षी ते असंच 10%, 20%, 25% असंच झालेलं आहे. 78,749 क्रशिंग करून साखर उत्पादन जी झाली ती 63,750 एवढीच झाली. म्हणजे रिकव्हरी सुद्धा गेल्या वेळी फक्त 8.5% रिकव्हरी लागलेली आहे. आणि मग त्या वर्षीचं जे ऊसाचं गाळप झालं त्याचे बिल देण्याचा जो आपण घोषणा केलेली होती तो 2800 रुपये दर जाहीर केलेला होता. सुरुवातीच्या काळामध्ये काही आपण शेतकऱ्यांना काटा पेमेंट केलेला आहे. काटा पेमेंटच्या सुद्धा लोकांनी, शेतकऱ्यांनी जे ऊस घातला होता त्याचं पूर्ण पेमेंट झालेलं होतं. आणि जे काय 78,749 टन ऊस कारखान्याला शेतकरी सभासदांचा आला त्याचं 100% पेमेंट 2800 रुपयांना आपण पूर्ण केलेलं आहे. चालू सीझन मध्ये आता आपल्याला माहिती आहे पाऊस चांगला झालेला आहे, लागणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यानुसार शेती खात्यानं जे सर्वेक्षण केलं त्यामध्ये 9,460 एकराची नोंद आपल्याकडे झालेली आहे. म्हणजे साधारण 9.5 लाख, 9 ते 9.5 लाख टन ऊसाची नोंद आपल्याकडे झालेली आहे. या वर्षीच्या सीझनसाठी जी यंत्रणा आपण जोडलेली आहे त्यामध्ये मोठे ट्रॅक्टर 243, ट्रॅक्टर गाडी 500 आणि बैलगाडी 592 आणि मशीन 4, मोठे मशीन हार्वेस्टिंग मशीन असतात ते 4, अशी यंत्रणा जोडलेली आहे. यामध्ये काहींना ऍडव्हान्स दिलेला आहे, काही बिगर ऍडव्हान्स सुद्धा यावर्षी आपल्याकडे लोकांनी करार केलेले आहेत.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 2017-18 साली आपण आपल्या कारखान्याचं एक्सपान्शन केलं. MSC bank आणि शासन, SDF, Maharashtra शासन यांच्याकडून अर्थसहाय्य घेऊन 200 करोड रुपयाचा प्रकल्प आपण पूर्ण 2500चा जो कारखाना होता तो नव्यानं 5000चा पूर्ण टेंडम केला. मिल हाऊस संपूर्ण बदललं, अगदी सायलोपर्यंत सगळ्या गोष्टी केल्या आणि 25 मेगावॅट को जनरेशन प्रकल्प सुद्धा आपण त्यावेळी केलेला होता. आता 7 वर्ष 8 वर्ष झालेले आहेत, परंतु निसर्गाच्या अवकृपेमुळं एकही सीझन आपल्याला चांगला घेता आला नाही. शिवाय या 7 वर्षामध्ये 2 सीझन, 2 हंगामा कारखाना बंद राहिला आणि बंद राहिल्यामुळे सुद्धा अतोनात नुकसान आपल्या संस्थेचं झालं. आपल्याला माहिती आहे, आपण एकदा कर्ज घेतलं की कर्जाचं जे व्याज असतं किंवा मीटर असतं ते थांबत नाही. कारखान्याच्या अडचणी आल्या, क्रशिंग नीट झालं नाही, कारखाना बंद जरी राहिला तरी बँकेचं व्याज आणि त्याचं मीटर चालू राहतं आणि त्यामुळं आपला हा कर्जाचा बोजा वाढत गेला. MSC बँकेनं 2018ला NPA गेल्यापासून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्थसहाय्य देण्याचं आपल्याला बंद केलं. आपल्याला कुठल्याही वर्षी, प्रत्येक वर्षी कारखाना सुरू करण्यासाठी आपण बँकेकडून अर्थसहाय्य घेत असतो. प्री सीझनल लोन ज्याला आपण म्हणतो, हार्वेस्टिंगसाठी आणि ट्रान्सपोर्टेशनसाठी बँक कर्ज उपलब्ध करून देते. शिवाय जो माल आपण उत्पादन करतो, साखर आपण उत्पादन करतो, त्याच्यावर सुद्धा प्लेज लोन ते आपल्याला देतात आणि त्याच्यावर आपण शेतकऱ्यांची बिलं देत असतो. परंतु 2018 पासून NPA गेल्यापासून हे सगळं आपल्याला बँकेच्या माध्यमातून लाभ मिळाला नाही. आणि एवढ्या प्रचंड अडचणी असताना सुद्धा आपण धैर्यानं आणि या कारखान्याला कैलासवासी भीमराव महाडिक दादा यांचं नाव असल्यामुळं कोणत्याही परिस्थितीत हा कारखाना चांगला चालला पाहिजे यासाठी आम्ही वैयक्तिकरित्या त्यामध्ये मदत करून हा कारखाना चालवत राहिलेलो आहे. याही वर्षी आपण कारखाना जोमानं चालवणार आहे आणि 8 लाख टन क्रशिंग करण्याचं उद्दिष्ट आपण यावर्षी आपल्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. काही गोष्टी मला आपल्या निदर्शनास आणून द्यायच्या आहेत, ज्याचा उल्लेख आपले युवा चेअरमन विश्वराज महाडिक यांनी केला. की साधा सोपा हिशोब आहे, आपण सुद्धा आपल्या व्यवहारात प्रपंचात बघतो, आपण कुठलंही उत्पादन घेतलं, पीक असेल तर त्याचा झालेला खर्च आणि विक्रीचा खर्च यातून जो नफा राहील त्याला आपण नफा म्हणतो, म्हणजे कुठलंही पीक असेल. परंतु हे ऊसाचं थोडंसं जर आपण आता हिशोब बघायचा झाला तर आपल्याला माहिती आहे, मी गेल्याच वर्षाचं उदाहरण देईन की गेल्या वर्षी आपण 2800 रुपये शेतकऱ्यांच्या ऊसाला दर दिलेला आहे.
आणि प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे साखर निर्माण करण्यासाठी लागणारी जी रक्कम आहे त्याचा उल्लेख विश्वराज महाडिकांनी केला की तो आता 1100 रुपये आहे. काय काय यामध्ये, यामध्ये वाहतूक तोडणीचा खर्च आला, यामध्ये मशिनरी दुरुस्ती आली, यामध्ये त्यासाठी लागणारं सगळं साहित्य आलं, इक्विपमेंट आले आणि पगार खर्च आला, बँकेचं व्याज आलं. बँकेचं व्याज तरी आपण थांबवलंय, एनपी गेल्यापासून थोडंसं थांबलंय, परंतु या सगळ्याचा खर्च जो आहे तो 1100 रुपये आहे.
फक्त तोडणी वाहतुकीचा खर्च 1100 आहे, त्याच्यावर प्रोडक्शन कॉस्ट 500 रुपये.
तोडणी वाहतुकीचा 1100 आणि प्रोडक्शन कॉस्ट असं मिळून तुम्ही जर बघितलं तर 2800 रुपये आणि 1500 रुपये 1400 रुपये म्हटलं तर हा सगळा खर्च आता 45 रुपयेपर्यंत जायला लागलेला आहे. 42 ते 45 रुपये, कारण आपली रिकव्हरी कमी आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि आपण साखर किती रुपयाने विकतो? साखर विकतो आपण 31 रुपये 3200 रुपये या दराने विकतो. म्हणजे तुम्ही बघा, टनाला आपल्याला 1000 ते 1500 रुपये लॉस हा प्रत्येक टनाला येतो. आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच येतो, सगळ्याच कारखान्याला येतो. आणि हे साधं गणित आहे, म्हणजे यात काय हे जे आकडे ताळेबंद तुमच्या समोर आहे. उसाला दिलेला दर आणि प्रोडक्शन कॉस्ट आणि साखरेच्या विक्रीचा दर जर आपण बघितलं तर हे गणितच बसत नाही. आणि म्हणून या उद्योगाला वेगळ्या पद्धतीनं शासनानं बघावं यासाठी सुद्धा अनेक वेळा आपला प्रयत्न सुरू आहे. हा सगळा खर्च आणि बँकेची व्याज आणि हे सगळं जर बघितलं तर हा उद्योग आता साखर उद्योग अडचणीत आलेला आहे हे आपल्या समोर लक्षात येत आहे. हा उद्योग अडचणीत आला असताना सुद्धा काही लोक आंदोलन करतायत, भीमाची बदनामी करतायत. सगळ्यांना सगळं माहिती आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक कारखाने आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यांनी अजून FRP दिलेली नाही, ज्यांनी अजून ऊसाची बिलं दिलेली नाही, ज्यांनी अजून कर्मचाऱ्यांचा पगार दिलेला नाही. या दोन चार गोष्टीसाठी अजून सुद्धा तिथं आपली बदनामी करण्याचं काम सुरू होतंय. काही छोटे मोठे पोर्टल, काही न्यूज चॅनल बोलवले जातात आणि आपले जे विरोधक होते ते त्यात सहभागी होतात. काही कर्मचारी आहेत, काही रिटायर्ड कर्मचारी आहेत. हे पहा, कारखाना चालवणं हे सभासद, शेतकरी आणि तितकाच महत्वाचा घटक त्यामध्ये कामगार आहे. कामगारच कारखाना चालवतात, आपण नाही चालवत. आपण संचालक मंडळी नाही करत, सभासद नाही करत. कर्मचाऱ्यांचंच, कामगारांचंच योगदान आहे की ज्याच्यामुळं आज 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा आपण बघायला लागलेलो आहे, त्यामध्ये त्यांचं योगदान आहे. आणि त्यांनी आंदोलन करण्याबद्दल आमचं काही दुमत नाही. त्यांनी आंदोलन आपल्या हक्कासाठी करायला काहीच अडचण नाही. आणि आम्ही सुद्धा, मी आज सांगतो खासदार म्हणून किंवा आज विश्वराज महाडिकांनी सांगितल्याप्रमाणे, जो त्यांचा मुद्दा आहे कर्मचाऱ्यांच्या पगाराचा, पै ना पै या सगळ्या कामगारांचे पैसे आम्ही देणार आहोत. आणि मी देणार आहे म्हणजे मी काय मेहरबानी करत नाही, ते तुमच्या हक्काचे आहेत, ते तुमच्या अधिकाराचे आहेत, कायद्यानं हे बंधनकारक आहे आम्हाला. फक्त आज पुढे मागं झालंय, कारण मी हिशोब सांगितला तुम्हाला की तफावत खूप आहे साखर विक्री आणि या सगळ्या ऊस दराच्या बाबतीत तफावत असल्यामुळं पगार पुढे मागं होतोय, परंतु पुरणार नाहीये, चुकणार नाहीये, कायद्यानं द्यावंच लागणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की जे पहिला आक्षेप त्यांचा आहे की पगार बाकी आहे, पगार बाकी आहे, तर पगार आम्ही पूर्ण देणार आहोत. फक्त माझी विनंती आहे या लोकांना की आपण जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं मुलाखती देत असताना वैयक्तिक पातळीवरचं चारित्र्य हनन करू नका. महाडिक परिवारावर बोलायचं, खासदारकीवर बोलायचं, चेअरमनवर बोलायचं, मी सांगितलं सगळे पैसे देणार आहे, आजचं उद्या होईल, मग तुम्ही काय म्हणणार? आज तुम्ही जे चुकीच्या पद्धतीनं बदनामी करता आमच्या परिवाराची, आम्ही पदरमोड करून काम करणारे लोक आहोत. भ्रष्टाचार आमच्यावर आजपर्यंतचा एक एक शिंतोडा कधी कसल्याच बाबतीत, इतके वर्ष आम्ही राजकारण करतो, समाजकारण करतो, एवढे उद्योग आमचे आहेत, पण कधी भ्रष्टाचाराचा आमच्या अंगावर शिंतोडा नाही आहे, गरजही नाही, परमेश्वरानं भरभरून दिलेला आहे. परंतु काही लोक जाणीवपूर्वक अशा पद्धतीने टीका करतात आणि मग त्याचा छोट्या पोर्टलच्या माध्यमातून बदनामी होते, महाराष्ट्रभर बदनामी होते. विश्वराज महाडिकांनी सांगितले की मी आज दिल्ली दरबारी काम करतो, प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली मी दिल्लीमध्ये काम करतो, माननीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, सहकार क्षेत्राचं मंत्रालय त्यांच्याकडे आहे, मी त्या कमिटीमध्ये आहे. आणि असं असताना तुम्ही अशा पद्धतीनं बदनामी करणं योग्य नाही. तुमचे सगळे पैसे दिले जाणार, उशीर झालेला आहे मला मान्य आहे, परंतु अशा पद्धतीनं टीका टिप्पणी आपण करू नये. ऊस बिलाच्या बाबतीत त्यांचा आक्षेप आहे, मी त्या बाबतीत सांगितले की 100% ऊसाची बिलं आपण जी घोषणा केली होती ती पूर्ण केलेली आहे 28 रुपये, त्यामुळे ऊस बिलाचा विषय राहिला नाही. तिसरा एक त्यांचा आक्षेप आहे किंवा काही मंडळी आमची तिथली ज्यांचा कारखान्याशी काही संबंध नाही ते कोर्टातही गेलेले, मल्टी स्टेट कारखाना खाजगी केला अशा पद्धतीचा त्यांचा आक्षेप आहे. विश्वराज महाडिकांनी सांगितल्याप्रमाणे मल्टी स्टेट करण्याची दोन कारणं आपल्या समोर होती आणि मल्टी स्टेट केला म्हणजे मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह केलेला आहे, खाजगी नाही, सहकारीच आहे तो. दोन कारणं अशी आहेत की फक्त या कारखान्याचं कार्यक्षेत्र वाढलेलं आहे, बाकी काही झालेलं नाही. आपल्याला माहिती आहे आपण वेळोवेळी 5-10 5-10 गावं वाढवत गेलेलो आहे, 2-3 वेळा आपलं कार्यक्षेत्र आपण वाढवलं. यावेळी कर्नाटकातली काही 5-7 गावं आपण घेतलेले आहेत, कारण त्या गावातला ऊस ऑलरेडी आपल्याकडे येतोय गेले 2-4 वर्ष झाले आणि त्या लोकांची मागणी होती की आम्हाला सुद्धा सभासद करून घ्या. आम्ही मोठ्या प्रमाणात, कर्नाटक आपल्यापासून जवळ आहे, 15-17 किलोमीटरवर आहे, आणि म्हणून आपण कार्यक्षेत्र वाढवलेलं आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे केंद्रामध्ये पहिल्यांदाच सहकार मंत्रालय स्थापन झालं, ज्याचं केंद्रीय मंत्रीपद माननीय आमचे नेते अमित शाह साहेब यांच्याकडे आहे. मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह ऍक्ट जो त्यांनी सुरू केला त्यामध्ये देशातले 10 खासदार या कमिटीमध्ये आहेत, त्यामध्ये एक धनंजय महाडिक आहे. आता जेवढे आम्ही 10 खासदार आहोत, आमच्या सगळ्यांच्या ज्या संस्था आहेत त्या मल्टीस्टेट करणं हे क्रमप्राप्त आहे, हे कोणी सांगण्याची आवश्यकता नाही. आणि त्यानुसार आपण मल्टीस्टेट केलेला आहे. आता त्यांचा प्रश्न आहे की खाजगी केला का, तर मी आज सर्व सभासदांच्या समोर, पत्रकारांच्या समोर सांगतो, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत भीमा कारखाना खाजगी होणार नाही, खाजगी होणार नाही. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह आहे, कोऑपरेटिव्हचेच कायदे त्याचे आहेत, फक्त राज्याच्या ऐवजी केंद्राचे कायदे याला लागू होणार आहेत. आणि केंद्राचे कायदे तुम्हाला माहिती आहे आणखीन कडक आहेत राज्यापेक्षा, दोन्हीकडनं आहे. त्याचा दुहेरी फायदाही होतो. दुसरा फायदा असा होतो की आपल्याला आज मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य, ज्याचा उल्लेख विश्वराजने केला की मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य होण्यासाठी सुद्धा या मल्टीस्टेटमुळे आणि केंद्र सरकारमुळे, मी भाजपचा खासदार असल्यामुळं आपल्याला फायदा होतो आणि त्यामुळं या व्यवसायाला निश्चितपणाने चालना मिळणार आहे. या आजच्या या परिस्थितीमध्ये मला वाटतं मी जे काही आक्षेप होते सभासदांचे, कर्मचाऱ्यांचे, त्या बाबतीत उत्तर दिलेलं आहे. दोन महत्वाचे ठराव आपल्या सर्वांच्या संमतीनं करून आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे पाठवावे अशी मी विनंती आपण याला करतो आणि आपण सगळ्यांनी त्याला मंजुरी द्यावी. पहिला ठराव आपण असा करूया की साखरेचा दर जो आज 3100 रुपये MSP निश्चित केंद्र सरकारने केलेली आहे ती कमीत कमी 40 रुपये झाली पाहिजे, हा एक ठराव आपण सगळ्यांनी करावा अशा पद्धतीची विनंती आणि आवाहन मी आपल्याला करतो. आणि दुसरा ठराव म्हणजे गेल्या या 5-7-10 वर्षामध्ये या साखरेच्या दरामुळं, निसर्गाच्या अवकृपेमुळं जे साखर कारखानदारी अडचणीत आलेले आहे, अशा या साखर कारखानदारांचे, सहकारी साखर कारखान्यांचे सर्व कर्ज माफ व्हावे अशा पद्धतीचा एक ठराव आपल्या सगळ्यांच्या संमतीनं आपण करून राज्य आणि केंद्र सरकारकडे पाठवावा. आपल्या सगळ्यांची संमती आहे का त्याला? ज्याचा उल्लेख झाला, विश्वराज महाडिकांनी सांगितलं की पूर परिस्थिती आहे, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीकाठच्या काही गावांना फटका बसलेला आहे.
मराठवाड्यात झालेला आहे, बीड, जालना या भागात झालेला आहे आणि आपल्या इथे सुद्धा झालेला आहे. अनेक लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत, जनावर दगावलेले आहेत, शेती वाहून गेलेली आहे, पिकांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि प्रपंच सुद्धा सगळा वाहून गेलेला आहे. तर अशा पद्धतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान झालेलं आहे, ज्याचा उल्लेख विश्वराज महाडिकांनी केला की आपण भीमा परिवारातर्फे, महाडिक परिवारातर्फे 5000 कुटुंबांना 2 ते 3 महिने पुरल अशा पद्धतीचा शिधानी साहित्य आपल्या परिवारामार्फत आपण या 5000 कुटुंबियांना, पूरग्रस्त लोकांना आपण मदत पाठवणार आहोत. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न की आता ऊसाचा दर तर आपण दिलेला आहे, मग आता पुढं काय, या वर्षी काय, मागच्या वर्षीचं काय, तर त्यासाठी सुद्धा शेतकरी सभासदांसाठी एक चांगली बातमी मला द्यायची आहे. गेल्या वर्षीचा जो सगळा ऊस आलेला आहे त्यांना आपण 2800 रुपये दर दिलेला आहे आणि थोडासा पुढं पाठीमाग बिल देण्यामध्ये उशीर झाल्यामुळं आणखीन 50 रुपये आपण त्यांना जादा देण्यासाठी या वर्षी आपण कारखाना सीझन सुरू झाल्यानंतर 50 रुपये या सर्व शेतकऱ्यांना आपण देणार आहोत. त्याचबरोबर ज्यांना आपण गेल्या महिन्यामध्ये बिलं दिली, ज्यांचा बराच वेळ शेवटचं मस्टर ज्याला आपण म्हणतो, शेवटचं मस्टर जे डिले झालं त्या शेतकऱ्यांना आणखीन 50 रुपये आपण जादा आगाऊ देणार आहोत. म्हणजे भीमाचा दर हा 2900 रुपये मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात कॉम्पिटेटिव्ह किंवा चांगला दर आपण दिलेला आहे. अडचणी असून सुद्धा आमच्या सभासद शेतकऱ्यांचं हित जोपासण्याचं काम आम्ही करत आहोत. हे या आजच्या या गोष्टीवरून आपल्याला निश्चित लक्षात येईल. मी ऊस उत्पादक कर्मचाऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की बिलं द्यायला उशीर झाला, तरी पण आपण बिलं दिलेली आहेत. आणखीन वाढीव रक्कम सुद्धा आपण आता घोषित केलेली आहे. कर्मचाऱ्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षीचा सीझनचा पगार येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्या खात्यावरती जमा केला जाईल, हे यावेळी मी घोषित करतो. जे कर्मचारी कामावर आहेत, जे कर्मचारी कामावर आलेले नाहीत, प्रशासनानं त्यांना बोलवावं. जे आलेले नाहीत त्यांनीही सुद्धा कामावर यावं ही विनंती मी आज आपल्या या सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून करतो. त्याचबरोबर सर्व शेतकरी सभासदांना आवाहन करतो की आपण पिकवलेला सर्व ऊस, लागण असेल, खोडवा असेल, चालूचा असेल, या सगळा ऊस आपण सर्व पिकवलेला ऊस भीमा कारखान्याला घालून सहकार्य करावा. हा तुमचा कारखाना आहे. इतर बाहेरचे कारखाने येतील, काहीतरी आमिष दाखवतील, बिलाचं काहीतरी दाखवतील, पण तिथं वजन आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. तर अशा कुठल्याही भूलथापांना आपण अफवांना बळी पडू नका आणि सगळा ऊस भीमा कारखान्याला आपल्या घालावा एवढीच विनंती आणि आवाहन करतो. काही लिखित प्रश्न शेतकऱ्यांनी विचारलेले आहेत, त्याची उत्तर मला इकडं आपल्या समोर द्यायचे.
एका शेतकऱ्याने विचारले की यावर्षी भीमा कारखाना चालू करणार आहे का आणि काय नियोजन आहे? तर मी मगाशी सांगितलं की भीमा कारखाना यावर्षी आपण जोमानं चालवणार आहे. नियोजन सगळी यंत्रणा आपण ट्रॅक्टर, बैलगाडी, ट्रॅक्टर गाडी, हार्वेस्टिंग मशीन आणि सगळी यंत्रणा ॲडव्हान्स, बिगर ॲडव्हान्स सगळी त्याचं नियोजन केलेलं आहे. आपण जोमानं कारखाना चालवणार आहोत. यावर्षी कधी कारखाना सुरू करणार आहोत? यावर्षीचा अजून मंत्रिमंडळाची बैठक झालेली नाही आहे. मला वाटते या सगळ्या पूर परिस्थितीमुळं मंत्रिमंडळाची बैठक थोडी पुढे गेली असेल आणि ज्यावेळी राज्य शासन तारीख घोषित करेल त्या तारखेला आपला कारखाना सुरू केला जाईल. भीमा कारखाना मल्टीस्टेट अथवा खाजगी केला आहे का? तर याचंही उत्तर मी दिलेलं आहे. आपण मल्टीस्टेट केलेला आहे, त्याला 2-3 वर्ष होऊन गेलेले आहेत. खाजगी केलेला नाही, खाजगी करणार नाही. सूर्यचंद्र असेपर्यंत भीमा कारखाना हा सहकारी तत्वावर चालेल. यामध्ये असणारे 22,500 सभासद आहेत आणि त्या सगळ्यांना आजच्या या बैठकीचं निमंत्रण लिंक पाठवलेले आहे. बरेच लोक त्यामध्ये जॉईन झालेले आहेत. ऊस बिल कधी देणार आहे? ऊस बिल आपण पूर्ण दिलेलं आहे गेल्या वर्षीचं आणि वाढीव त्यामध्ये आपण दर देण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. कामगार पगार कधी देणार आहे? कामगार पगाराच्या बाबतीत सुद्धा मी सांगितले की गेल्या सीझनचा जो होता तो पगार या आठवड्यामध्ये त्याचं नियोजन आपण करत आहोत. भीमा कारखान्याचे किती सभासद कमी केले असा प्रश्न विचारलेला आहे. तर भीमा कारखान्याचा एकही सभासद आपण कमी केलेला नाही आहे, आपण कमी करणार नाही आहे. हा कारखाना सभासदांचा, शेतकऱ्यांचा कारखाना आहे. मल्टीस्टेट जरी असले तरी हे सगळे सभासद हे भीमा कारखान्याचे हे शेतकरी सभासद आहेत. डिस्लरी इथेनॉल प्रकल्प करणार आहे का? डिस्लरी इथेनॉल बद्दल चेअरमन विश्वराज महाडिक यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की नवीन विचाराचे लोक कसे पुढे होऊन काम करतात याचं एक उदाहरण आपल्याला विश्वराज महाडिकांच्या माध्यमातून पाहायला मिळतं. खरं म्हणजे मी या सगळ्या उद्योगाच्या सगळ्या अडचणी बघून थोडंसं मी थांबलो होतो की नवीन गुंतवणूक करावी का, एक्सपान्शन करावं का, कारण अनेक अडचणी आहेत, अनंत अडचणी आहेत. परंतु नवीन विचाराचे युवक आज त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांचा त्याच्याकडे जोर आहे की या गोष्टी केल्या तर हा उद्योग, हा व्यवसाय नुकसानीतून नफ्याकडे येऊ शकतो. त्याची कारणं अनेक आहेत. केंद्र सरकारनं आज पेट्रोल डिझेलमध्ये इथेनॉल मिसळण्याचं जे धोरण स्वीकारलेलं आहे त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इथेनॉलची मागणी आहे, डिस्लरीची मागणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पाठपुरावा करून मुंबईला, दिल्लीला पाठपुरावा करून आपला इथेनॉल प्रकल्प मंजूर करून घेतलेला आहे आणि येणाऱ्या वर्षाच्या कालावधीमध्ये तो सुरूही केला जाईल.
मला वाटतं हे सगळे प्रश्न होते, या सगळ्या प्रश्नांची मी उत्तर दिलेले आहेत. आणखीन कुणाचे लिखित प्रश्न किंवा काय आले तर ते देणं आम्ही बंधनकारक समजतो. आजच्या या बैठकीला आपण मोठ्या संख्येनं सहभागी झालेला आहात. अतिवृष्टीमुळं, पूर परिस्थितीमुळे आपल्याला बैठक ऑनलाईन घ्यावी लागली आणि या सगळ्या कालावधीमध्ये सभासदांना, कर्मचाऱ्यांना जर काही मनस्ताप झाला असेल त्याबद्दल मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि येणारा हंगाम
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.